भाईंदर पूर्वेला आझादनगर भागातील मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आरक्षणाच्या मालकी जागेवरील बेकायदा पन्नास ते साठ गोदामे, झोपड्या खाक झाल्या. बुधवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास लागलेल्या आगीमुळे गॅस सिलेंडरचे चार पाच स्फोट होऊन भडका उडाला. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. यातील दोन जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अथक प्रयत्नांती अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. व्यावसायिक शेडमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. प्लास्टिक, भंगार, लाकूड सामान यामुळे आग पसरू लागली. भीषण आगीत सिलेंडरचा स्फोट झाल्याने दीपक चौरसिया याचा मृत्यू झाला. तो येथे एक पानटपरी चालवत होता. आगीची माहिती मिळाल्यावर गिरीश उपाध्याय हे त्यांचा चौदा वर्षांचा मुलगा किरणसह गॅरेज पाहण्यासाठी आले. त्यावेळी तो जखमी झाला. अग्निशमन दलाचा जवानही जखमी झाला. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर अन्य संतोष पाटील आणि हितेश पाटील हे दोन जवान जखमी झाले आहेत. आगीची माहिती समजताच मीरा भाईंदर पालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आगीचे भीषण स्वरूप पाहून मुंबई, ठाणे, वसई, विरार पालिकेच्या अग्निशमन दलांना पाचारण करण्यात आले. मीरा भाईंदरच्या दहा, मुंबईच्या सात, ठाणे दोन तर वसई विरारची तीन वाहने घटनास्थळी दाखल झाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.